आणि म्हणून निवडणूक आली की तुना पोराले नोकरीला लाई दिसू, तुना जवळले चिटकाडी दिसू, तेच धंदे. दहा पंधरा वर्षापासून पाचशे पेक्षा जास्ती लोकांचे पैसे घेऊन ठेवलेले आहेत. तुमच्या गावातले सुद्धा असतील, आहेत ना? त्या बिचाऱ्यांनी जमिनी विकल्या, कर्ज काढलं, दागिने मोडले, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले त्यांना नोकऱ्या नाहीत. आणि आता परत नवीन नोकऱ्या.
माना माले वीस वर्षे दमाडा वीस वर्षे बँकांना ठराव काय तरी मतदान माना पोऱ्याला आणि पवनी तीनच एकर वावर आमले एकर एकरच वावर वन पोरे असले माले दोन पोरं मी तिसरा आम्ही पोट भरा ना कसे. या आदो हिऱ्यानी माले लालची लाई पोऱ्याला दिसू पोऱ्याला दिसू बँकांना ठराव काय सोसायटीना शिटलई गुमी प्रचार का पवनी चार लाख रुपया मा माले बुडाये तरी मना पोऱ्याला आणि वीस वर्ष त्यांना चपल्या उचली उचली म्हण्या चपल्या तुटी घ्यात हो तरी लायनी आखा वणू ते आते म्हणा तुला पोऱ्याला दिसू का लाई दिसू वीस वर्ष त्यांना त्यांनी पोर हो. हो. बँकेला ठरवले पवनी चार लाख रुपया मोडात मी माले सांगा त्यांनी तुला पोऱ्याला दिसू बँकांना ठरवलंय बँकांना ठरवलंय गु मधुकर हिरे बिनविरोध निघ घ्या मधुकर हिरेनी माघार किती आदो हिरे बिनविरोध निवडी घ्या मोठा होई घ्या मना तबालाई दिलं दोन्ही पोरं त्यामुळे मना वाटा पडी घ्या मना पोरस ना न्यारा निघ घ्यात त्यांना पायवर आणि मी त्याला तोंडवर सांगू साहेब तुमले पटवना पटो म्हणा बरोबर दोन तीन पुरावाचे आहेत समोर सांग आदो एरिया म्हणतो तुला कधीच बरं होणार नाही तुनामुळे मला कुटुंब फुटी गे मी दगडू देवराम पण निंबा बापा सालं भरात आणि पावणे तीन एकर वावर घेतं ते वावर मला तीन जागावर करा येळवणी पोऱ्याले मी लावलूच लाई सनी तुषार दादा गोकुळ आम्ही तीन जण गोत त्या आखाड्या सरना पाय पडलो तरी त्याने लायनी म्हणतो त्याला बिगर पगारी का ठेवत नाही म्हणजे तो लटकी राही न्यारा निघणार नाही. गोकुळी यांनी तुषारनी सांगत त्याले की बहुत बावसा तू थांब तुले बारा महिना मा नोकरी लागी जाई त्याले बारा महिना थांबाड नोकरी करता शिपाई म्हणे जरी लटक्या राहता बिगर पगारी दहा वर्षे मी त्याला घरची पोसानी म्हणे तयारी होती तरी त्यानं म्हणा पोऱ्याला आहे ताजी गोष्ट अशी.
अशा भावना शेकडो लोकांच्या आहेत. आता मी बोलायला लावलं होतं,
नाही नाही मीच उठी होणं तठून काय सांगा कोणाला नोकरी लावू त्याच्यामुळे मी तठून उठी होणू सांगा करता म्हणजे परिणाम उजाळाही पडला पाहिजे.
काही काही ठरवून बघ. हा, आणि
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि हे जे शाप आहेत ना, हे शाप हे शाप ज्याने हे कृत्य केलेले त्याला भोगावे लागतील, त्याला भरावे लागतील.